आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Chhatrapati शिवजयंतीनिमित्त मनमाड नांदगाव महामार्गावर असलेल्या पथदीपच्या लाईट पोलवर हायड्रॉ क्रेनद्वारे झेंडे लावत असताना समोरून येणाऱ्या टँकरने क्रेनला जोरदार धडक दिल्याने या भीषण अपघातात 2 जण ठार झाले तर 3 जण गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आले आहे. मयतांची व जखमींची नावे समजू शकली नाही. अद्याप अपघाताची माहिती कळताच स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य सुरू केले असून गंभीर जखमींना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी 2 जणांना मृत्यू घोषित केले आहे, तर तिघा जणांना जखमींना मालेगाव येथे हलविण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.